इथला 5 नंबर प्रभाग आहे ना, तिथं आमचा अतिशय मजबूत नेता होता आहे अजित गव्हाणे. तो का टाळ्या वाजवत आहेत. पण गडी यावेळेस म्हणला, नाही दादा, मी आता विधानसभेला उभं राहिलेलो, आता मी खाली कसा येऊ, मी आता खाली येऊ शकत नाही. त्यांनी उभं राहायचं नाही ठरवलं की ती आमची गोफण्याची अनुराधा तिकडे निघून गेली. देवीदास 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 देवीदास, त्याच्या नावात देवी पण आहे दास पण आहे. इतर वेळेस दादा मी तुमचा, दादा मी तुमचा. आता काय झालं, ती गेला की जालिंदर, एक दादा मी हाय तुमचा, अरे बारीक हो बारीक हो, है दादा, ती पण गेला. पण ह्यांना दाखवून द्या, हे सत्तेकरता तिकडे गेले. ह्यांना असं वाटलं की हे एवढं खा खा खाताय, आपल्याला काही थोडंफार मिळालं तर. हे शहराचा विकास करायला गेले नाही. ह्यांना दिसत नव्हतं का हे शहराचं वज वाटोळं चाललंय. आता ह्यांना अजिबात त्यांच्या खुणा दाबायच्या नाही. आता दाबायचं ते घड्याळ दाबायचंय आणि ह्यांना दाखवायचंय, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडलं ना, आम्ही तुम्हाला सोडलं, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होता म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी होतो. हे तुम्ही उद्याच्या 15 तारखेला त्या ठिकाणी दाखवायचंय.